नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज अ, भाजीपाल्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच अ, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून घरबसल्या शेतकरी बांधवांना संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर दुधी भोपळ्याचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. बीनची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीनसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला बीनचे दर पाहायला मिळतात. फाफड्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफड्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. बीन चवळीच्या शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पतल्या मालासाठी दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही साधारणतः कमी झालेले पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दरही आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी ही थोडीशी आपल्याला कमी पाहायला मिळते.
पुणेरगावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरगावरसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला तोंडल्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात डांगरची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जळगाव वांग्याचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता, ज्या क्वालिटीनुसार कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, खराब आल्यासाठी साधारणतः पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतोय. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. कांदापातची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांदापातसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पालकची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती याचा परिणाम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. मागणी कमी झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही उतरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहेत साधारणतः तीन रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये एक रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आज उतरलेले पाहायला मिळतात.
कोथिंबीरची आवक पाहू शकता. तर गावरान कोथिंबीरसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या गावरान कोथिंबीरसाठी सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः चार रुपयापासून ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर कोथिंबीरचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला झालेली पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. तर ज्वाला मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती वाटाण्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून गाजरचे दर पाहायला मिळतात.